अलिबागमधील 7 महत्त्वाची पर्यटन स्थळे. अलिबाग हे महाराष्ट्रातील सुंदर व देखणे स्थळ म्हणून ओळखले जाते. तेथील समुद्रकिनारे खूपच सुंदर आहेत, त्यामुळे अलिबाग हे पिकनिक स्थळ म्हणून ओळखले जाते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Siddhu Dhaul या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अलिबागमधील खूप सुंदर असे पर्यटन स्थळ बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 7, मांडवा बीच. मांडवा बीच हे अलिबागमधील प्रसिद्ध स्थळ आहे व हा बीच सर्वात सुंदर व रमणीय देखील आहे. हा बीच प्रदूषणमुक्त बीच आहे. हा बीच असा आहे की तिथे अनेक चित्रपट केले गेले आहेत व तेथे सूर्योदय आणि सूर्यास्त पाहायला देखील मिळते. तेथे मस्त नारळाचे झाडे देखील आहेत. हा बीच अलिबागपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर आहे. तेथे बस किंवा टॅक्सीद्वारे आपण जाऊ शकतो. नंबर 6, किहीम बीच. किहीम बीच हा खूप प्रसिद्ध बीच आहे व हा बीच शांत आहे व तेथील स्वच्छ पाणी व स्वच्छ किनारपट्टी देखील आहे व तेथील नारळाचे झाडं देखील आहेत. त्यामुळे हा किहीम बीच खूप सुंदर वाटतो. अलिबागपासून हा बीच फक्त 12 किलोमीटर अंतरावर आहे व हा तेथील दृश्य बघायला खूप मनमोहक वाटते. नंबर 5, कनकेश्वर वन. कनकेश्वर वन हे अलिबागमधील सुंदर व प्रसिद्ध ठिकाणापैकी एक ठिकाण आहे, कारण या ठिकाणी दाट जंगल आहे व तेथील हवामान नेहमी थंडच असते व जवळच मस्तपैकी जुने शिवमंदिर देखील आहे.
पर्यटकसुद्धा खूप येत असतात.
तेथे खूप तुम्ही पण या ठिकाणाला नक्की भेट द्या. नंबर 4, मुरुड बीच. मुरुड बीच हा खूप प्रसिद्ध बीच आहे व बीच प्रेमींसाठी खूप चांगले ठिकाण आहे व पर्यटक स्थळ देखील आहे. तेथे काळी वाळू हे देखील आहे. यामध्ये आनंद घेण्याची वेगळीच मजा असते. तेथे विविध बोटी राईडसुद्धा केल्या जातात. तेथे खूप सारे पर्यटक भाग घेत असतात आणि जवळच मुरुड जंजिरा किल्ला असा देखील आहे. मुरुड जंजिराला जाण्यासाठी अलिबागवरून फक्त बस आणि टॅक्सीच्या सुविधा देखील आहेत. तिसरे, नागाव बीच. नागाव बीच हा अलिबागमधील सुंदर आणि प्रसिद्ध बीच आहे. तेथील स्वच्छ समुद्रकिनारे व आहेत व किनारपट्टी खूप मोठी आहे व तेथे खूप पर्यटक येत असतात व सुपारीचे झाडे देखील तिथे आहेत.
बीचच्या जवळचं स्टेशन पेण आहे.
खूप चांगले दृश्य पाहायला मिळते.
मित्रांनो, हा आनंद देखील तुम्ही देखील अनुभवा, नक्की भेट द्या या ठिकाणाला.
आजूबाजूला मस्त हिरवेगार बागा देखील आहेत. नंबर दुसरे, ब्रह्मकुंड. ब्रह्मकुंड हे अलिबागमधील लोकप्रिय व प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे व अलिबागपासून 20 किलोमीटर अंतरावर ठिकाण आहे. खूप पर्यटक येथे येत असतात. तेथे एक तलाव देखील आहे. ब्रह्मकुंडचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे ज्यामध्ये भगवान ब्रह्माने भगवान कृष्णाला स्नान केले होते, ते हे ठिकाण आहे. नंबर पहिले, मुरुड जंजिरा. मुरुड जंजिरा हा किल्ला अजेय असलेला किल्ला आहे. हा किल्ला कोणीही विजयी करू शकला नाही, कारण हा किल्ला चहूबाजूने पाण्याने वेढलेला आहे. मुरुड जंजिराचा असा अर्थ होतो की समुद्राने वेढलेला किल्ला. हा किल्ला खूप सुंदर देखील आहे. इथे जाण्यासाठी फक्त खूप साऱ्या बससुद्धा लागलेल्या असतात. हा या नक्की भेट द्या ठिकाणाला. तर मित्रांनो, ही होती अलिबागमधील सुंदर पर्यटन स्थळे. तुम्हाला कोणता आवडतं नक्की कमेंट करून सांगा. ही व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.